बाळा, आज तुझं मन फार जड आहे. माझ्या पायाजवळ बसूनही तू शांत नाहीयेस. मला सगळं कळतंय, कारण मी स्वामी समर्थ आहे आणि माझ्या भक्तांच्या मनातलं काही माझ्यापासून लपलेलं नाहीये. तू आज पुन्हा स्वतःलाच विचारतोयस ना, मी कुठे चुकलो? मी तर सगळ्यांचं भलं केलं, मग माझ्याच वाट्याला दुःख का आली? बाळा ऐक, तू कुठेच चुकला नाहीस. तू फक्त जास्त निरागस होतास, जास्त प्रेम करणारा होतास. तू ज्यांना आपलं मानलंस त्यांच्यासाठी रात्री जागलास. ज्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या इच्छा मारल्या त्यांनीच तुला दुर्लक्ष केलं. त्या दिवशी तू शांत राहिलास, पण तुझं मन ओरडलं, कोणी ऐकत नाही, पण मी ऐकलं. बाळा, दुःख आली म्हणजे देव रागवला असं नसतं. कधीकधी देव जवळ घेत असतो. मी तुला दूर ढकलत नव्हतो, मी तुला माझ्या कुशीत घेऊन बसलो होतो. तू म्हणतोस ना, स्वामी आता सहन होत नाही, त्या क्षणी मी तुझं ओझं माझ्या खांद्यावर घेतो. तुला वाटतं तू एकटा लढतोयस, पण प्रत्येक रात्री तुझ्या अश्रूंची मोजणी मी करतो. आज तुझ्या आयुष्यात अंधार आहे, पण लक्षात ठेव, सकाळ येण्याआधी रात्र सगळ्यात काळी असते. ज्यांनी तुला सोडलं त्यांच्यामुळेच तू आज मला शोधत आहेस आणि जो मला सापडतो तो कधीच हरवत नाही. बाळ, तुझी वेळ येईल. तू शांत राहा, विश्वास ठेव. तुझं नशीब हळूहळू बदलतं आहे. तुझ्या सहनशीलतेचं मोठं फळ तुझ्या वाटेला येणार आहे. आज मी तुला एक वचन देतो, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचा हात मी आयुष्यभर सोडत नाही. डोळे मिटून माझं नाव घे, बाकी सगळं माझ्यावर सोड. जय स्वामी समर्थ.